नमस्कार, जय खानदेश, जय महाराष्ट्र. सर्व मित्रांचं स्वागत करतो श्रीराम देशमुख.
दम जरा जोरामध्ये वाजवा. हा प्रसाद आहे, हा प्रत्येकाला मिळाला पाहिजे. ते म्हणतात ना, जंगल में बहुत से पेड़ है लेकिन चंदन जैसा नहीं, और दुनिया में बहुत से खेल है लेकिन कुश्ती जैसा नहीं. त्याचं नाव आहे कुस्ती. ताकद, बळ, चिकाटी आणि पैलवान हा शांत असतो. बघा, अतिशय चांगल्या प्रकारे लक्ष असू द्या. सर एक खाली बसा, बाकीच्यांचं आहे ना, तुझं काय काम खाली बस.
ते बघा, ही मोठी कुस्ती आहे. आता थोड्या ज्या थांब थांब थोड बच्चा ही खेळून चल चल थांब एक मिनिट. हा बघा, हा हा पोरगा, याची कुस्ती बघायची कशी आहे, जबरदस्त आणि मस्त कुस्ती, चांगला पोरगा आहे बघा. चल चालू करा. ओ इकडे गर्दी करू नका ना तुम्ही. हे कोण आहे टोपीवाले साहेब हो आबा? हे हे कोण आहे तुम्ही? सरकार ना तुम्ही इकडे पडा सरक. हो भाऊ, तू सरकणार त्या माणसाच मागे सरतोय. ए मागे सर, सर मागे मी काढा, तुम्ही इकडे काल बसले ना दादा. कोणाला येऊ नको इथं, येऊ नको, येऊ नको इथं. अरे थांबा, एकली बी घेऊन कोणी दिसू नको द्या. अतिशय सुंदर कुस्त्या होत आहेत, आपण पाहतो. थांबा, पहिला थांबून जा, अजून थांबा, आता लावू नका, पहिला थांबून जा. हे चारच कुस्त्या आहे, इतक्या कुस्त्या लावू नको द्या. कोण लावतो इतक्या कुस्त्या? इतक्या कुस्त्या लावायच्या नाहीत ना यार. चार कुस्त्या पाचवी लावू नका आबा, चारच कुस्त्या लावा, चार.
पैलवानांना एक विनंती आहे,
सूचना लक्षात घ्यायच्या आहेत, आपण वारंवार तुम्हाला देतोय.
मध्ये कोणी गर्दी करू नका, जागेवरती बसा. तुमच्या जर कोणी पुढे आलं ना तर त्याला पुढे येऊ नका द्या, हे लक्षात घ्या. कारण कडक तुटलं जातं. तुम्ही जिथं बसले त्याच्या पुढे कोणाला अजिबात बसू द्यायचं, त्याला मागं टाकायचं. थांबा पहिला मोठमोठी कुस्ती थांबा. सात सात कुस्त्या चालू, सात सात. लोक बघणार तरी काय? चार किंवा जास्त पाच कुस्ती, हे सात कुस्त्या चालू आहेत त्या ठिकाणी. खंडोजी महाराजांनिमित्त भव्य आणि दिव्य कुस्ती जल्लोष होत आहेत. सर्व माझे या ठिकाणी नागरिक बसलेत, वरती शांतपणे बसले, कुठलाही गोंगाट न करता. थांबा थांबा, अजून भरपूर देणगी आहे हे लक्षात घ्या. निलेश महाराज आणि गोविंद गोविंद मिरेकर यांनी इकडे यायचे. तुम्ही कुस्त्या जरा थांबून द्या आता. तुम्ही जवळजवळ पन्नास ते साठ हजाराच्या कुस्त्या लावल्या, तुमचं अभिनंदन आहे. थोडं बसून घ्या महाराज. लहान कुस्त्या बंद करा बरं का आता. आता फक्त मोठ्या कुस्त्या राहतील. मी कुस्ती समितीतर्फे गोविंदभाई मिरेकर यांचं अभिनंदन करतो. त्यांनी आमच्या या भेट दिली त्याबद्दल पूर्ण करतो. निलेश महाराज, कुस्त्या प्रेक्षकांना दिसून नाही राहिल्या, कारण आहे एवढी गर्दी कोणाची बिनकामची गर्दी आहे बघा. आम्ही जीव तोडून बोलतो पण तुमच्या लक्षात येत नाही. सकाळीपासून तर आतापर्यंत का बोलतो, हे तुमच्या कुस्त्या तुम्ही बघण्यासाठी येतात, परंतु मध्ये नका या अशी आपणास विनंती आहे, सर्वांना विनंती आहे. श्रीराम इन्फो चॅनलचे चॅनलचे आदरणीय कॅमेरामॅन दादा आले, त्यांचा मी मनपूर्वक आभार मानतो. पहिल्यांदा धाव करत चला, इतक्या कुस्त्या लावू नका. पंच कमी आहेत आणि कुस्त्या जास्त लावल्या गेलेल्या आहेत बघा. कुठं पंच लक्ष दिले. आदरणीय संभाजीराव ढोले, सतीश काका, बाकीच्या कुस्त्या बंद करून द्याव्या आता. लावू नका, कोणी लावू नका. तेव्हा पेमेंट किती कपडे काढून उतरलेले आहेत. पहिल्यांदा थांबून घ्या ना, हो थांबून घ्या ना. भांड्यांच्या कुस्त्या बंद झाल्या, फक्त एवढ्या कुस्त्या आहेत आता बस. मोठा पैलवान असेल तर त्यांनी यायचे. तर सगळ्यात मोठा पैलवान कोणी आले का इथं? भाऊ इकडे तिकडे बुलढाण्याचा पैलवान या ठिकाणी आलेला आहे.
आदरणीय श्रीकांत
त्याची आमचा उडवण्याचा एकदम चांगला पैलवान आहे, आदर पाहिजे. चल अकराशे रुपये चला उडवण्याचा पैलवान, उडवण्याचा एकदम चांगली कुस्ती राहील, एकदम बेस्ट कुस्ती असा पैलवान आहे, उडवण्याचा पैलवान आहे. अकराशे रुपये आहे का कोणी जोडी? अकराशे रुपये. अकराशे रुपयाची कुस्ती आहे, उडवण्याचा पैलवान आहे. काही पैसे अजून वाढवले जातील. संजू आबा नागोजी पवार, टाळ्या टाळ्या टाळ्या. सर्वांना विनंती माझी, आपण हे शांतपणे कुस्त्या करा भाऊ. कुस्ती डाव का काका, थांब रे थांब रे थांब रे भाऊ, थांब, बस बस का दे थांब ना आबा. या कुस्त्या कितला लागल्या होत्या बाप्पा, दोन मिनिट थांबी, आपण लावले आहेत. बंद करा, कोणी बंद करताना मग त्यांनी हा पोरगा हो का भाऊ
जवळचा आहे, पंचवीसशे रुपयावर फिरतोय. हा पोरगा जवळचा आहे, पंचवीसशे रुपये पंचवीसशे फिरतोय. संजू काका पवार यांच्याकडनं कुस्ती. तुळशीराम दादा दैत्य यांच्या असल्यानं
व्यवस्थितपणे मला सांगा काय असेल तुमच्या ज्या कारणा असतील सांगत चला, बोललं जाईल, राग मानू नये, राग मानायचं नाही. कुस्ती बघा, मागे सर पहिलं तुम्ही मागे सरका थोडं प्लीज सर, मागे सर, सब शाबास सर, पहिलं सर पहिले मागे सर, सर सर मागे सर, ते पहिलं मागे सर, सर सर करत करत मागे काय जागा आहे ना, सर का मागे पहिला इकडे सर का मागे जागा नाही, तुम्ही पुढे काय बसता सर, पुढे बसा ना, काही काम नाही ना. हो पोया मागे सर, राग मानून चल बेटा, चल बेटा, शाबास. रोहित आणि भरत भरतभाऊ बागुल हे दोन कॅमेरामॅन पत्रकार आहेत, यांचं या ठिकाणी योगदान मोठं आहे. अजून सुद्धा मामा पगारे, राजेंद्र गांगुर्डे, सतीश काका, पांडू बापू, पी एस दादा.
हॅलो, समाधान पहलवान, समाधान, समाधान पहलवान इकडे मैदानात या.
सात ते आठ कुस्त्या झाल्या कंप्लीट. एवढ्या लावत नको जा प्लीज. हे बघा, लोकांना बघू द्या नेमकी कुस्ती कोणती आहे, डाव कोणता मारतो. एकूण सहा कुस्त्या चालू होते, सहा, किमान चार किंवा पाच.
आडगाव, आडगावचं समाधान इकडे मैदानात ये. सलाउद्दीन, सलाउद्दीन मालेगाव उधर आजा अंदर आखाडे में. सलाउद्दीन मालेगाव
पंचांनी कृपया सर्व प्रेक्षकांना कुस्त्या बघू द्या. या ठिकाणी आपले पिंपळांचे आदरणीय पी एस I Shewale Saheb, Shirsat साहेब.
आता लहान कुस्त्या लावू नका.
अरे संभाराव,
अरे व्हॉलंटियर लोकांनी पैसे मागे लहान कुस्त्या नका लावू.
अरे मी बोलत असतो, तू नको बोलू, ऐकत जाय ना भाऊ. लगेच तू बोल, मला समजे तू बोलत आहे. अरे मी बोल बोलत, तू बोलत समजत नाही ना. मला मला बोलत नाही का तू बोलत आहे? तुला बोला की मी नाही बोलावू. एक एक समजू द्या काही. हो पंच एक वेळ नाडे पंच काही काम मग मला बोलायचं या.
बाबू बापू काय सांग बोलत का तुम्ही?
तुम्ही काही काम नाही जाऊ दे. अरे लक्ष द्या, अरे लक्ष द्या.
सलाउद्दीन, सलाउद्दीन मालेगाव एवढा कुस्त्या लावू नका हो. संभाजीराव
थांबा थांबा थांबा, संभाजीराव कुस्ती बघा.
पूर्ण पाडला.
थांबा, हे बोला तू थांबा.
ऐका ऐका, तर दोघांची सेम कुस्ती होती, कुस्ती झालेली नाही. दोघांची सेम कुस्ती, त्या डावावर कुस्ती होत नाही, त्याशिवाय झाली होती.
नाही नाही नाही, तुम्ही पाच कुस्ती करा, भांडणचं नाट कोणी करू नका. एकाने खाली बांधली, एकाने नाही नाही, पाच कुस्ती करा.
प्रत्येकाचे विचार, प्रत्येकाची मागणी, प्रत्येकाचं ध्यान, प्रत्येकाचं लक्ष त्या कुस्तीवरती असतं. या कुस्तीमध्ये लक्षात घ्या. उड्याण्याचे पहिला कुठे गेले? उड्याण्याचे
हॅलो,
उड्याण्याचे पहिला समोर बसलो.
उडाण्याचे पलवान दादा पंच म्हणून तुम्हाला बोलत आहे, कडामध्ये या. तसेच आकर खड्याचे गणेश पलवान या कडामध्ये चाळीसगाव जिल्ह्याचे मल्लू. हॅलो, तसेच धुळे जिल्ह्याचे राजपूत पलवान इथे आगमन झालेले आहेत.
उड्याण्याचे थांबा,
उडाण्याचे सुनील पलवान आगमन झालेले आहेत, त्यांची कुस्ती होणार.
कुस्ती खेळणे की क्या?
मित्रांनो, गौतम बोकडे फिरत आहे तो आखात खेळाचा गणेश, त्याची कुस्ती दामू पलवान आलेले आहेत कसबा म्हणून. मित्रांनो, थोडं पाठीमागे सारख्या कुस्त्या लोकांना बघू द्या, कुस्त्या कशी होतात, कुस्ती कशी लागते, काटा कुस्ती बघा मित्रांनो. पंच थोडी कमी होऊन जा, पंच खूप जास्त आहेत मित्रांनो, आम्हाला कुस्त्या बघता येत नाही. थोडा पाठीमागे सांगा मित्रांनो, कुस्त्या कशा होतात, कुस्ती काटा कसे लागते बघा.
हॅलो, ही कुस्ती तीन हजार लावली गेली होता का? ही कुस्ती संजू काका पवार, संजू बाबू पवार यांच्याकडनं लावली गेली आहे आणि ही कुस्ती तुळशीराम दादा यांच्या स्मरणात लावली गेली आहे. एकवीसशे रुपये. चला.
हॅलो, भुरा पलवान रामीचा विजय, रामदेवीचा विजय भुरा पलवान. मित्रांनो, पंच थोडं कमी होऊन जा, कुस्त्या एक एक लोकांना बघू द्या. इथून दोनशे किलोमीटर अंतर कुस्त्यांना आलेले आहेत. उडाण्याचे सुनील पलवानचे बघा पंच म्हणून यांनी पैसे किती रुपये देऊ, अकराशे रुपये. यांना कोणी पैसे देत असेल तर यांना पुरवठा आहेत कड्यामध्ये, आणि कोणाची जोड असेल तर त्यांनी पुरवा. मित्रांनो, उडाण्याचे पलवान सुनील पलवान, गणेश वाघ.
कुस्तीचे डाव करा पैलवान, कौशल्य दाखवा आपले, लक्षात घ्या. एवढ्या कुस्त्यात पंचांनी फिरते पंचांनी फिरते राहा, पंचांनी फिरते राहायचं लक्षात घ्यायचं आहे. आदरणीय पांडू बापा, पांडू बापू, सतीश काका, आता कुस्त्या थोड्याशा राहिल्या, ते लक्षात घ्या. ज्याला डावपेच असतं तेच पंच असतात, लक्षात घ्या. कुस्त्या कोणाच्या बी लावू नका.
मित्रांनो, कुस्ती काटा करा, कुस्ती निरा करू नका. इच्छे तिच्या पड्यामध्ये विकू नका, लक्षात असू द्या.